सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला ताईंनो, आज आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार. सगळ्यांना शुभेच्छा. तशा पण मी काल कम्युनिटीद्वारे दिलत्या, तरी पण व्हिडिओद्वारे पण देते. सगळ्यांना म्हणजे पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मॉर्निंग रुटीन लवकर सुरू झालेलं आहे. नाही म्हटलं तर 6:45चं टायमिंग आहे. माझी आंघोळ झाली आणि मी उठली की अनुष्का लगेच उठते. आणि आज गुरुवार म्हटलं चला गडबड गडबडीत सगळं आवरून घेतलं, कारण पुढे जाऊन त्याचं कारण मी तुम्हाला सांगेलच. तर इकडे सगळ्यात पहिल्यांदा खिचडी केली. म्हणजे असं वाटत असेल ना तुम्हाला आता हे 9-10चं टायमिंग आहे, तर नाही, अगदी हे 6:30 6:45चं टायमिंग आहे. कारण मी लवकर उठलेले. प्रॉब्लेम असा झालेला की आता आपलं लेडीजचं म्हटलं की आपल्या पिरियडच्या डेट ह्या असतातच, तर माझं पण सेम प्रॉब्लेम झाला होता. अगदी तीच म्हणजे डेट अगदी आलेली होतीच आणि मला गॅरंटीच नव्हती की आज पहिला मार्गशीर्षचा गुरुवारसुद्धा मी करू शकेन. पण का काय माहिती देवीला माझ्याकडून म्हणजे करूनच घ्यायची होती. करून घ्यायची म्हणण्यापेक्षा त्या देवालाच माहिती आहे की मला किती ओढीनं करायची होती. तर 2 दिवस माझ्या ह्याच्यात होतंच मनात धाकधूक धाकधूक की नाही म्हणजे होणारच नाही, आजचा पहिला तर मला सापडणार नाही, मिस होणार. पण तसं काही झालं नाही. तर म्हणजे कालचा वाट बघितली तर नाही झालं. मग आज सकाळी मग पटपट पटपट आवरून घेतलं. म्हटलं चला देवाने दिली आहे संधी तर त्याचं सोनंच करावं म्हणून मग सकाळी लवकर उठले. म्हटलं देवपूजा झाली किंवा पूजा मार्गशीर्षमधली 10-9 वाजेपर्यंत मांडून रिकामी झाली, मग जरी बाजूला झाले तरी काही प्रॉब्लेम नाही. मग काय माझ्या पोरी आहेतच नैवेद्य दाखवायला सगळं करायला. पण पहिला गुरुवार म्हणजे एक सुरू म्हणा, सुरुवात तर त्याची आपलं हे कसं व्रत असतं ना, मग त्याची सुरुवातच नाही तर असं. आणि तसंही काही नसतं, शेवटी आलं जेवढं नशिबात असतं तेवढं मिळतं, बिना नशिबाच्या पुढचं काही मिळत नाही. पण होता माझा म्हणजे माझ्या नशिबात आजचा पहिला गुरुवार होता, तर तो मला करायला मिळाला. मस्त पूजा पण करायला मिळाली, सेवा पण केली आणि सगळंच झालं. तर इकडे आता बघा खिचडी मी करून घेत आहे. तर सगळ्यांच्याच डब्याला आता गुरुवार आहे आज, मिस्टरांचा तर नेहमीच गुरुवार असतो उपवास. तर आधी त्या अनुष्काला मग काय द्यायचं म्हणून ना भरपूर रात्री शाबू भिजवलेला होता आणि शाबू <coughs> सॉरी माझी तब्येत बरी नाही म्हणूनच 2 दिवस झालं ना तुम्हाला व्हिडिओ आले नाहीत, पण आता कंटिन्यू येतील. काही नाही, थोडीशी सर्दी वगैरे झालेली त्याच्यामुळे खोकला आहे. तर तेच मी म्हणत होते की सगळ्यांनाच डब्याला आता म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना, सॉरी डबल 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 तेच होतंय बोलणं, खिचडीच देते. आदिती अनुष्का पण म्हटले आणि आज म्हणजे आज तसंही सगळ्या मुलांच्या डब्याला ना खिचडीच असणार आहे म्हणून मग आदिती अनुष्का म्हटल्या आम्ही पण नेतो. मग सकाळी सगळ्यात पहिली खिचडी करून घेतली. खिचडी करत करत पारूसं काढलं, कारण मला मग ती गडबड होती. जसं की तुम्हाला आता सगळं सांगितलंच आहे की मला 10 वाजेपर्यंत का होईना पूजा मांडून बाजूला व्हायचं होतं. त्याच्यासाठी मग मी आज लवकर उठले आणि सगळी कामं केली, म्हणून मग सगळ्यांसाठी खिचडी केली. तर खिचडी बघितली, अगदी मोकळी, एकदम सुटसुटीत आणि छान झाली. शाबू भिजवण्याची योग्य पद्धत जर माहीत असेल ना तर बरोबर होते. शाबू 2-3 वेळा धुवायचा आणि अगदी किंचित एक करंगळी एवढं, म्हणजे करंगळी सॉरी, एक आपलं बोटाचा एक कंडका असतो ना, तेवढंच पाणी जर वर आलं ना की बस तिथेच ठेवायचा शाबू. रात्रभर तो तेवढ्याच पाण्यात छान भिजतो, फुलतो आणि मग सुटसुटीत होतो. नाहीतर जास्त पाणी घातलं किंवा जास्त असं पाण्यात ठेवलं की तो गिजगा होतो, तसा तर आम्हाला कोणालाच आवडत नाही. तर बघा खिचडी करायला टाकली आणि आता दिसत असेल तुम्हाला अगदी 7चं टायमिंग आहे आणि म्हटलं चला गॅलरीसुद्धा झाडून घेऊया, म्हणजे बाहेरचं रांगोळी पुसणं वगैरे ते सगळं होईल. आणि का काय माहिती, मी नेहमी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगते की जर प्रत्येकाची वेगवेगळी बघा श्रद्धा असते ह्याच्यावर त्याच्यावर, तशी माझी पहिल्यापासून देवीवरती श्रद्धा आहे. असं नाही की आत्ताच, पहिल्यापासून एक ना मला म्हणजे माझं मनच आहे असं, म्हणजे सगळे देवीचे जे काही कार्यक्रम असतात ना ते सगळे मला टोटली म्हणजे करायला आवडतात आणि मला उत्साह. आता कोण मला म्हणणार नाही, तुम्ही माझ्याकडे बघून म्हणणार की मी आजारी होते, पण नाही, मी खरंच 2 दिवस खरंच ताईनो एकदम जास्त आजारी होते, त्याच्यामुळे तर व्हिडिओ आले नव्हते. तर आता बघा सगळं झाडलं आणि म्हटलं गॅलरी धुण्यापेक्षा अशी पुसून घेते, कारण धुतलं म्हटलं की बादलीभर 2 बादल्या पाणी ओतायचं आणि ते काढायलाच इतका वेळ जातो, त्याच्यापेक्षा अशा पद्धतीने मग सगळी बघा गॅलरी स्वच्छ इथून तिथून पुसून घेतली, सगळं झाडलं वगैरे. आणि आता खिचडी बघा, ही सगळी साईड बाय साईड कामं हे करत होते. आधीमध्ये खिचडीसुद्धा परतायची नाही तर खाली करपली आणि खिचडी लगेचच करपते, कितीही जाड भांडं असू दे. तर आता इकडे बघा लगेचच मिस्टरांचा डब्बा भरून घेतला आणि तोही दिला. साईड बाय साईड अशीच कामं केली, त्याच्यामुळे आज माझी खरंच 10पर्यंत सगळी देवपूजा वगैरे, देवपूजा करून पूजा मांडून सुद्धा सगळं झालेलं. आता बघा मिस्टरांना दिलं आणि मागे आदिती अनुष्का त्यांचं त्यांचं आवरतेत. लगेच मी खाली जाऊन झाडाची पालवी घेऊन आली. तर आमच्या इथं सगळी मग 5 काय जेवढी पाहिजे तेवढी सगळी पालवी भेटते, म्हणजे आमचीच झाडं आहेत सगळी. आंबा आहे, पेरू आहे, चिक्कू आहे, डाळिंब आहे, लिंबू. आणि जर अगदी फळांचीच नाही, असं नसतं की फळांचीच घालायची, फुलांची जरी घातली तरी चालते, फुलांची फळांची कोणतीही पानं चालते. तर मी आणली सगळी ती जाऊन खाली आणि स्वच्छ आता धुवून घेते, कारण बाकीचं इतर सगळं माझं आवरलेलं होतं. तर आता बघा इकडे दारातलं सुद्धा आवरलं आणि इकडे आदिती अनुष्काला, आदितीला तिच्या पप्पांवर पाठवलेलं मी फुलं हार आणायला आणि केळी आणा म्हटलं. तर इकडे उंबऱ्याचं पूजन करून घेते, तर लागलंच रांगोळी वगैरे काढून घेते. तर काही ताईंचं बघा असं रुटीन असतं नेहमी की आधी दारातलं सगळं आवरायचं, सडा रांगोळी करायचं आणि मग स्वयंपाक करायचा. पण माझं तुम्हाला माहीत आहे की पहिलं उठायचं, आंघोळ करायची की तो स्वयंपाक करून घ्यायचा.
पण आता म्हटलं चला, डबे सगळ्यांचे पॅक झालेले, आदिती अनुष्काचे पण मी भरून ठेवले. आणि खिचडी शक्यतो गरम गरमच डब्यात मी भरते, कारण ना ती छान मऊ राहते. आता इकडे बघा रांगोळीसुद्धा काढून घेतली. आणि कसं काय काय माहिती, खरंच मला इतकी शंका होती ना की मला मिळणार नाही, पण मला उत्साह चढला तो एक ही झालं. तर इकडे बघा छान सुंदर अशी रांगोळी काढली, अगदी छोटीशी, कारण पुढचं आवरायचं होतं. आणि इकडे बघा अनुष्का मॅडम तर तयार होऊन स्कूलचं झालेलं आहे. लय लवकर आज त्यांचं पण आवरलेलं, कारण मी उठली, मी हे सगळं करायला लागली की त्या पण उठल्या. तर आता दरवाजासुद्धा पुसून घेते. तर जेवढं कराय, आणि खरं सांगू का माझं सगळं क्लिनिंग त्यांना राहिलेलं आहे. एकतर आपलं हे प्रॉब्लेम येईल म्हणून मी वाट बघत बसले आणि त्याच्यानंतर आजारी पडले. आजारी म्हणजे अजूनही माझ्या आवाजावरून तुम्हाला असे होत होतं. तर मी व्हॉइस ओव्हर देते तरी मला कोरड पडते आणि माझे शब्दसुद्धा फुटनात, किंवा तुम्हाला वाटत असेल आता ही काय बोबडी बोलते काय, पण खरंच तशी बोबडी वळल्यागत कोरडच पडते. सर्दी मला जाम आहे, म्हणजे तशी आता गेले, पण ते एक गच्च असं असतं ना कफ, तशा टाईपमध्ये आहे. तर जे सगळं माझं किचन क्लीन करणार होते मी, हे सगळं काढायचं होतं पण नाही, पण दरवाजा मुख्यद्वार तर क्लीन करावा म्हणून केलं. आणि गोमित्र शिंपडलं ते झालं तरी झालं. तर मनाने माणसाने चांगलं असावं, बाकी काय सगळी तर आजकाल शुद्धते स्वच्छतेचं ज्ञान देत वाटतच बसतेत. तर प्रत्येक वेळी काय ती वर्ण स्वच्छ असणारं सगळीजण आतून स्वच्छ असू नये, तर माझं ते पण आहे, वर्ण पण असावं आतनं पण असावं असं माझं म्हणणं आहे. वर्ण थोडं आतनं पूर्ण असावं. तर आता सगळं पारुसं वगैरे काढलं आणि म्हणतात ना गुरुवारी फरशा पुसू नये, पण खरं सांगू आमचे आतल्या घरात बाहेरच्या घरात आहे नो हंतरुणं पडली असतात, मग ते पारुसं नाही करत.
अगं दोऱ्या बिऱ्या मी घालून ठेवते सगळ्या ह्याच्यात.
मान्य आहे आपण कचरा काढतो, पारुसं काढतो, सगळं करतो, पण शेवटी ते पारुसच झालं.
ह्यात तर मी पिन घालून दोरी ठेवली, मला माहित नाही. तुमचं तुम्ही बघा, जावा. तुमचं तुम्ही बघा.
फरशी पुसल्याशिवाय कसं ते असं मला नाही असं पटत.
एक प्रकार प्रमाण असतं करून न्यायला, पण घालते मी ठेवायला.
आता मधल्या खोलीत पण झोपतो आम्ही, कधी बाहेरच्या खोलीत, म्हणजे ते पुसलं तेव्हाच पारुसं होतं ना.
मी काहीच त्याचं जरा सुद्धा करत नसला तर मी तर काय करू मग?
तर ते सगळं पुसलं बाबा. मी तर गुरुवारी फरशी पुसते, कारण मला सवयच आहे. आणि आता इकडे फरशी वगैरे पुसली, तिकडे दोन्ही फरशा म्हणजे सुकतायत तोपर्यंत आदिती म्हणली उपवास म्हणलं की तळण हे समीकरण आलंच. मला नसलं तरी चालेल, पण आमच्या आदितीला अनुष्काला तळण शेंगदाणे लागतात, कारण त्यांचा पण तसाही उपवास घडलेला, कारण त्यांनी सुद्धा भरपूर फ्रूट आणि हे सगळंच खाल्लेलं. तर इकडे बघा तळण वगैरे तळलं आणि आता सगळं काम झालं. आदिती अनुष्का सुद्धा गेल्या आणि मी आलेली आहे पूजेला. तर कालच बघा इकडं मी काल दिवसभर म्हटलं की वाट बघितली पण नाही, मग रात्री हे सगळं मी घासून ठेवलेलं, कारण सकाळचं नियोजन असं केलं होतं की मी लवकर एकदम पूजा उरकून घ्यायची त्याच्यासाठी. तर इकडे ना पूजेचं मग मी रात्री सगळंच असं बघा कलशाला ना साडी, म्हणजे जो काही पीस होता ना त्या पिसाची अशी साडी तयार केली ती, सगळ्या दिवे सगळे घासलेले, सगळे समई घासून ठेवलेली, सगळं काल जाऊन हळकुंड सुपारी जे काही पूजेचं साहित्य आहे ना ते पण मी रात्री घेऊन आले, नारळ घेऊन आले, सगळी तयारी रात्री मी या टेबलावरती करून घेतलेली. आणि आता ती सगळं खाली घेतलं आणि रेग्युलरची देवपूजा करून घ्यावी म्हटलं, कारण रेग्युलरच्या पण देवपूजेला सगळंच आता आज काढायचं होतं. म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवारी मी कलश हा बदलते आणि हा जो कलशाचा नारळ मी आता तुम्हाला दाखवला ना तो सुद्धा आज मी बदलला. कोणाला जर आता बदलायचा असेल ना तर पुढच्या गुरुवारी बदलला तरी चालेल. पौर्णिमा नाही आहे पण गुरुवार आहे, चांगला दिवस आहे.
आणि महालक्ष्मीचंच हे, मग ते कलश पण देवीचाच असतो ना. मग ना माझ्या नारळातलं पाणी पूर्ण आटलेलं. आणि कधीही आपण मंगल कलश ठेवला ना देवापाशी तर नेहमी वाजवून बघायचा कानाला की तसा मोकळा भुंडा म्हणून ना तसा कधीच ठेवायचा नाही. नेहमी पाण्याने भरलेला चांगला कलशावरती नारळ ठेवायचा आणि जो आहे तो पहिला सरळ पाण्यात विसर्जन करायचं. जास्त कुशंका शंका करत बसायचं नाही. नारळाचं पाणी आटलंय ना तर तो बदलायचा, एवढंच हे असावं. शुक्रवारी मंगळवारी बदलला तरी चालेल. तर इकडे बघा स्वच्छ अशी, म्हणजे स्वच्छ म्हणजे स्वच्छ सगळी देव, सॉरी, व्यवस्थित अशी देवपूजा झाली. सगळे देव काढले, घासलं, पुन्हा एकदा सगळं ठेवलं. आज गुरुवार स्वामींची सुद्धा पूजा. आणि आता बघा इकडे, खरं तर माझ्या मनात अजिबात साडी नेसायचं नव्हतं, पण परत म्हटलं नाही, ते पोती वाचताना वगैरे गाऊन आणि त्याच्यावरती ओढणी ते माझ्या मनाला पटत नाही, पण कधी कधी पर्याय नसतो म्हणून मग त्या गोष्टी कराव्या लागतात. पण साडी मी नेसलीच, 5 मिनिटासाठी का होईना म्हटलं पुस्तक वाचेपर्यंत आणि पूजा मांडेपर्यंत नेसावी. तर पिवळा कलर होताच आणि गुरुवारी नेहमी पिवळं वस्त्र परिधान करावं आपण स्त्रियांनी तरी, खूप खूप सारं म्हणजे शुभ आहे ते. तर किचनमधून ना सगळं मी घेऊन आले आणि आता गुरुवार म्हटलं पिवळंच वस्त्र मी अंतरलं, कारण खरं सांगते गुरुवारी पिवळा कलर खरंच शुभ असतो. काय होतं नाही होतं माहीत नाही, पण आहे, मला त्याचा अनुभव आहे म्हणून मी सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा पूजेची मांडणी मी कशी करते, तर कोणतीही पूजा मांडतो ना आपण पाटावरती, तर खाली स्वस्तिक हे काढायचं, ते शुभचिन्ह इतकं आहे ना, नेहमी कोणतीही तुम्ही पूजा मांडा, असं नाही की हीच, तर ते पाटाखाली स्वस्तिक काढलं आणि त्याच्यावरती ना हा नेहमी मी हाच फोटो मार्गशीर्ष महिन्यात पूजते. आणि ही कलश आहे ना ते तुम्हाला आता दाखवलं नाही कशी साडी म्हणजे एक ब्लाऊज पिसाची केली, पण नंतर दाखवीन, कारण मी ही रात्रीच करून ठेवलेली होती. काही नाही, ब्लाऊज पीस असा गुंडळा आणि तो हे करून घेतला. तर इकडे ना कलशात पाणी भरलं, त्याच्यात सुपारी, नाणं, पैसा, हळदी कुंकू, फूल, पुष्प असं सगळं घातलं. आणि नेहमी ना मी एक सोन्याची पोत नेहमी देवीच्या गळ्यात, म्हणजे मला जी माझ्या लग्नाच्या टायमाला असतात बघा आपले 4 मणी आणि 2 वाट्या, तर ते मी तसंच व्यवस्थित ठेवलेलं आहे. मी नेहमी पूजेला ते घालतेच घालते. तर ना सगळ्यात आधी ना फोटो तो मागचा आहे तो पूजला आणि त्याला हळदी कुंकू लावलं. आणि हा जो छोटा चौकोनी आत्ता पाट दिसला ना चौरंग, तो आईने मला दिलेला की नेजा नेजा तुझ्या घरी पूजा पाठ तू सगळं करतीस, तुला उपयोगी येईल म्हणून तो आधी मी ठेवला, पण नंतर काढला, कारण म्हटलं परत मूर्ती, हे 5 विडे आणि सगळ्या गोष्टी ठेवायला मग जागा पुरणार नाही. मग परत मी पाट काढला आणि मग स्वस्तिक म्हणजे तांब्याच्या खाली तांदळाची रास घालून स्वस्तिक काढलं आणि त्याच्यावरती हा आता कलश ठेवलेला आहे. आणि ही एक चुन्नी, दरवेळेस मी ना काय काय गोष्टी ज्या असतात त्या ठेवते, चांगल्या राहिलेल्या असतात ना त्या ठेवते, जर खराब कुठल्या झाल्या तर मग त्या विसर्जित करते, नाहीतर बऱ्यापैकी ठेवते. आणि कोण एकच विडा मांडतं, पण आमच्या माहेरपासूनची ही पद्धत आहे की 5 विडे मांडायचे, म्हणजे 2-2 पानाचे 5 विडे. तर सुपारी म्हणून शेजारी ना गणपती पण मांडलेला आहे. आता देवाऱ्यातलं सगळं इथं मांडायचं म्हटल्यानंतर त्या देवारा कसा दिसल दिवसभर सांगा, म्हणून मी आपण त्याच्या प्रती म्हणून सुपारी मांडू शकतो. मग ते कोणत्याही देवाचं तुम्हाला करायचं असेल ना, आणि देवाऱ्यात ती मूर्ती आहे तुमच्या, पण ती मूर्ती तुम्हाला उचलायची नाहीये.
तर त्याच्या प्रती म्हणून तुम्ही सुपारी मांडायची. तर मी आता गणपती म्हणून सुपारी आणि ही महालक्ष्मीची मूर्ती तेवढी घेतलेली आहे, कारण ही मी स्पेशली ह्या पूजेसाठीच ही चांदीची मी मूर्ती घेतलेली आहे. तर आता विडे मांडून झाले, सगळं झालं. आणि बघा जो काही पसारा आहे ना तो सगळा पहिल्यांदा बाजूला करून घेते. नेहमी मी असं करते, आधी पूजा बिजा मांडते आणि मग समईत तेल घालते, दिवे लावते आणि रांगोळी काढते. कारण आपलाच हात लागतो, मग इकडं तिकडे हात लागला की परत ते डबल व्याप होतं. म्हणून व्यवस्थित आधी सगळ्यात पहिल्यांदा पूजा बघा अशी मांडून झालेली आहे. छान अशी वस्त्रमाळ, कोणतीही देवीची पूजा करताना वस्त्रमाळेला, फुलवातीला, तुपाच्या दिव्यांना खरंच महत्त्व आहे. करायची म्हणून कोणतीही गोष्ट करायची नाही, केली तर व्यवस्थित करा, नसेल करायचं तर उगाच आपलं म्हणजे आता जे काही लेडीज असतात ज्यांना खरंच इतकी काम असतात, घरातलं बाहेरचं, वर्किंग वुमन म्हणा, तर करायचं म्हणून करण्यापेक्षा ना मनावे नुसता हात जरी जोडला देवापुढे की मला बाई जमत नाही पण मी उपवास करते, माझं साधं भोळं तू मानून घे, तरी ते देवाला समजतं. आपलं अंतःकरण हे देवाला नेहमी कुणी नाही समजून घेऊ दे, आपण ज्या गोष्टी अंतःकरणाने देवापुढे म्हणतो ना की देवा असा आहे, तर देव आपल्याला नेहमी समजून घेतो. तर आता बघा रांगोळी वगैरे काढून घेतली आणि वाती सगळ्या केल्या. आणि आत्ता इकडे तेल मी घातलं, कारण मी जसं म्हटलं की आधीच तेल बिल घालून ठेवलं, समय एकतर उभी असते, जरा जरी हात लागला की ती हेंडकळते, सगळं होते. आणि इकडे बघा सगळी पूजा माझी मांडून झाली. आणि आता लास्ट जे राहिलेलं होतं धूप, अगरबत्ती, तुपाचे दिवे लावले, तेलाचे लावले, वरची तर पूजा झाली तुम्ही पाहिलंच. आणि इकडे जेव्हा सगळी पूजा मांडून होईल ना तेव्हा सगळ्या विड्यांवरती सगळीकडे ना हळदी कुंकू आणि अक्षदा व्हायच्या, म्हणजे ना एक आपली पूजा संपूर्ण झाली म्हणून. आणि लगेचच तुपाच्या दिव्याने असं ओवळून घ्यायचं. ते झालं की आता ना इकडे जी आहे ती मी पोती वाचायला घेत आहे. तर पोती अगदी 2 मिनटं 3 मिनटाचीच पोती आहे, पण माझं जे माझ्या मनात होतं की मला म्हणजे चटकन माझी पूजा आज व्हावी, माझं संपन्न व्हावा, तर तो म्हणजे सुफल संपूर्ण सगळं माझं झालेलं आहे. तर इकडे आरती झाली, सगळं झालं. आणि जी आपण देवीला आरती केली आणि तुपाचे दिवे लावलेले असतात, असं धूप लावलेलं असतं, कापूर लावलेलं असतं, त्यानं आपल्या देव्हाऱ्याला, आपल्या घरात, आपल्या उंबऱ्याला सगळीकडे नेहमी हा ना ओवळून घ्यायचा. तर आता बघितलं तुम्ही खाली माझी आरती वगैरे झाली, मग वरती मी देव्हाऱ्याला सुद्धा हे सगळं ओवाळून घेतलं. आणि सगळ्या घरभर जे आहे ना ते आता हे सगळं ओवळून घेते. आणि माझा अवतार इग्नोर करा, कारण माझ्या मागं ती गडबड होती की मला पूर्ण ते करायचं होतं आणि माझ्याकडून देवीने ते पूर्णसुद्धा करून घेतलं. बस एवढंच आहे की आयुष्यात मनाला जे कधी काय आलं वाटलं तर ते देवाने पूर्ण करावे, म्हणजे ते देवाची सेवा करणंसुद्धा मनात येणं आणि ते आपल्याकडून पूर्ण होणं ते सुद्धा खूप मी माझं भाग्य मानते की मला इतकं एका पॉईंटला असं कालपासून असं दुखदुख झालेली की नाही पहिलाच गुरुवार माझा मिस होणार, पण नाही झाला.
आणि इकडे आता दूध आणि साखरेचा नैवेद्य आपला दाखवला. आणि बघा परिपूर्ण अशी पूजा सगळी माझी मांडून झाली व्यवस्थित. अशी कशी दिसते ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर असं बऱ्याच लेडीजचं होत असणार आहे बघा माझ्यासारखं, पण चला असू दे. आणि इकडे आता खिचडी बघा, दुपारनंतर मग मी मलाही खिचडी केली आणि आता खिचडी खाते आणि व्हिडिओचा सुद्धा इथंच एंड करते. नवीन कोणी चॅनलवर असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जुन्या ताईंना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.